जळगाव जिल्ह्यातील अमळनेर या देवभूमीत मंगळ ग्रहाचं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या मार्फत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्य केलं जातं. धर्म, ज्ञान हे तर त्यांचं प्राथमिक आणि मुख्य काम असलं तरी त्यासोबत जनजागृतीच्या माध्यमातून समाजातील वेगवेगळ्या वर्गाला ते त्यांच्या प्रश्नांना हात घालायचा प्रयत्न करतात आणि त्या माध्यमातून जी जनजागृती होते ती थेटपर्यंत लोकांना भिडते आणि त्याच्यातून एक मेसेज वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक घेऊन त्यांच्या जीवनात मार्गक्रमण करत असतात. त्याच कडीमध्ये आपल्या मंगळ ग्रहाच्या मार्फत शेतकऱ्यांसाठी एक शेतकऱ्यांना माहिती देण्यासाठी एक रथ इथे ते दरवर्षी शेतकऱ्यांसाठी काढतात आणि त्या रथयात्रेच्या माध्यमातून वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला जातो, शेतकऱ्यांना माहिती पुरवली जाते आणि त्यायोगे शेतकरी त्यांच्या शेतीसंबंधीच्या कामकाजामध्ये त्याचा वापर करून घेऊ शकतात, जेणेकरून त्यांचं नुकसानही होणार नाही, उत्पादनही वाढेल आणि त्यांच्या जवळ जे काही ज्ञान असतं त्याच्यात ते वाढ करतच असतात. आणि ह्या सगळ्या कार्यासाठी महाराष्ट्र राज्याच्या कृषी विभागाच्या अमळनेर या विभागाने सुद्धा मोलाची साथ याच्यात दिलेली आहे आणि त्यांचे मी अभिनंदन करतो. मंगळ ग्रह मंदिराच्या वतीने आज इथे सर्वजण जे सेवेकरी उपस्थित आहे, त्यांचे विश्वस्तही उपस्थित आहे आणि अमळनेर कृषी विभागाचे सगळे अधिकारी वर्गही उपस्थित आहे. मी सगळ्यांचं हे माझ्यातर्फे मनापासून अभिनंदन करतो आणि ह्या चांगल्या उपक्रमास आणि येणाऱ्या पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा देतो. पुढच्या वर्षापासून याच्यासोबत शेती आणि शेतकरी आणि जैन इरिगेशन ही जी एक अतूट नातं आहे, त्या अतूट नातालाही मंगळ ग्रह मंदिराने आणि अमळनेर महाराष्ट्र शासनाच्या अमळनेर कृषी विभागाने जैन इरिगेशनलाही सोबत घ्यावं, जेणेकरून आपण त्या शेतकऱ्यांपर्यंत उच्च तंत्रज्ञानही पोचू, जेणेकरून त्यांच्या आयुष्यात एक हास्य.